Hello, हा फाटके लेडीज अँड जेंट्स टेलर्स. हा टेलर, बरोबर बरोबर. हो, आमचं दुकान सापडत नाहीये. ते हे ना गौरव मोरे भंगार आणि रद्दी, बस त्याच्या बाजूलाच आहे माझं दुकान. हा नाही ना, आम्ही दोन्ही ना म्हणजे लेडीजचे पण आणि जेंट्सचे पण कपडे शिवतो. हो, तुम्हाला काय हवंय? अच्छा, दोन डझन आंबे हवेत ना? हा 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 पा पाठवतो पाठवतो. हो हो ठीक आहे ठीक आहे. सगळा गोंधळ झालाय तुम्हाला सांगतो. हॅलो, हा फाटके मँगो सप्लायर्स. हा आम्ही दोन्ही ठेवतो, रत्नागिरी हापूस आंबे, देवगड हापूस आंबे. तुम्हाला काय हवंय? अच्छा, तीन पॅन्ट शिवायचे आहेत का? नाही नाही, हो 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 मिळेल मिळेल. हो, नो टेन्शन, मिळेल मिळेल. हो पाठवा पाठवा. तो सगळा गोंधळ झालाय तुम्हाला सांगतो. टेलरिंग आणि आंब्याचा बिझनेस एकत्र करणं म्हणजे खूप कठीण रे बाबा, आणि ह्याच्यावर स्किट करणं त्याच्यापेक्षा कठीण.
ना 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 ना. हो ना. नमस्कार फाटके, मी कांबळे.
हा हा नमस्कार, मी फाटके.
नमस्कार फाटके, मी कांबळे. हा नाव माहित होतं म्हणूनच हाक मारली ना, परत काय सांगता वर्ण आणखीन.
अरे हा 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 बोला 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 बोला.
ते ऑर्डर घ्यायला आलोय.
काय किती डझन आंबे होते?
आंबे? आंबे नाही हो, सदरा आणि पॅन्ट शिवायला दिली होती.
अरे हा, कांबळे कांबळे, बरोबर बरोबर.
हा
तुम्ही तो एक देवगड सदरा शिवायला दिला होता.
काय
सगळा गोंधळ चाललाय हो. ते आंबे आणि टेलरिंग एकत्र सीझन आलाय ना, म्हणून मला आठवलं. कांबळे कांबळे.
कशाला मग एकच काम करायचं ना.
नाही नाही नाही, घाबरू नका. एक मिनटं झालंय तुमचा सदरा शिवून झालाय. सदरा आणि हा हा बघा कांबळे यांचा सदरा मस्त झालाय.
ओके
एक काम करा, ट्राय करून घ्या आधी आणि दाखवा.
ठीक, okay okay.
इथेच काढताय. तुम्हाला प्रदर्शन करायची हौस असेल हो, आम्हाला डोळे भाजून नाही घ्यायचे.
Sorry sorry sorry.
अरे बाप रे. हा बोला, तुम्हाला काय? एक मिनिट हा, एक मिनिट. हॅलो, हा एक काम कर, मी येतो तोपर्यंत तू त्याचे दोन्ही हात कापून ठेव, मी आल्यावर गळा कापतो. हा ठीक आहे ठीक आहे, ओके. हा हा बोला, काय बोलताय? हा कशाला घाबरला? पण तरी काही असो, पहिल्यांदा पहिल्यांदा दुसऱ्यांच्या स्किटमध्ये एक शब्द न बोलता परत पाठवला आहे की नाही? आहे की नाही? हिम्मत लागते, हिम्मत. हा हिम्मत लागते डायरेक्ट.
येस.
हो कांबळे, झालं का?
Hello hello.
हा झालं.
<laughs>
क्या बात आहे कांबळे, काय फिटिंगला बसलाय, एक नंबर झालाय.
वा, ओ एक एकदम मस्त फिटिंग आहे, फक्त हात जरा मोठे झालेत.
तुम्हाला एकदम कम्फर्ट वाटतंय ना? हा एकदम मस्त. म्हणजे तुमचा ठाकूर झाला हो, लांब ठाकूर. थोडेसे वाढलेच नाही का?
हो हो, अगदीच थोडेसे वाढले.
तुम्ही माप देऊन गेला, त्याच्यानंतर स्वतःला अल्टर केलात का?
देवाने लहानपणीच मला अल्टर केलाय, कळलं ना? आणि हे जे काय केलंस ते तू केलंयस.
नाही नाही, आमच्याकडनंच झालंय, पण एवढा नाही अंदाज चुकणार हो.
अरे जाड्या लोद्या, अरे माझ्या चांगल्या महागड्या कापड्याचं वाट लावून टाकलेस रे तू. अरे तरी ना तरी मला वाटलेलंच, तू जेव्हा सदऱ्याचं माप घेत होतास ना आणि तू तुझ्या आंब्याच्या ऑर्डरचे फोन चालू होते ना, तेव्हाच मला वाटलं होतं तू काहीतरी गोंधळ घालणार. तू
हा, मग तेव्हा सांगायचं ना, मी ऑर्डर कॅन्सल केली असती.
आंब्यांची
नाही नाही, सदराची आंब्याची कोण करेल?
मला सांग आता ह्याचं काय करू मी?
काय करा आता, शिवलंय, हात वाढवा आता.
कसे?
घाला पाणी बिणी घाला, खत बीत घाला, वाढवा हात.
अरे तू काय डोक्यावर पडलायस काय रे? हात हात वाढवायला खत बीत घालू, पाणी खत काय इकडे काखेत घालू, काखेत इकडे घालू खत? हा काय काही बोलतोय?
अहो बस, थांबा हो, गंमत केली. एक मिनिट, काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला दुसरा पर्याय देतो, थांबा एक मिनिट. इकडे हात वरती करा, दाखवतो ना तुम्हाला. एक मिनिट, आ इकडे या. ओके, हात पकडा. क्या बात आहे सर, एक नंबर वाटतात. घेऊन जाय हात, चालेल, मस्त आलं.
अरे हे हे असे खोटे हात लावून काय करू? लोक काय म्हणतील, काय म्हणतील हे लोक?
अहो लोक काय म्हणतील, लोक तुम्हाला कानून बोलतील.
का
कानून के हात लंबे होते. हा,
तुझ्या पण आणि तुझ्या पण अशी खणखण दे ना ह्याच हाताने.
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा. हाताची घडी गेला, शांत व्हा. हाताची घडी तोंडावर बोट. सर तोंडावर नाही, डोक्यावर बोट झालं सर.
अरे एवढ्या मोठ्या हाताने डोक्यावर जाणार ना,
नाही नाही सर, याचे फायदे आहेत, या हातांचे फायदे आहेत. हे बघा, तुम्ही हे घेऊन जा, तुम्ही ना असं लांबूनच कोणाला पण टपली मारू शकता.
कसले फायदे?
ए तल, कोणाला कळणार पण नाही. हे सोडा, उद्या प्रचाराला जाल काय बोलाल, भाऊंचा एवढा गेला बघा वर, एवढा वर गेला बघा, तुमच्या एवढा हात वरती गेलाय.
विजय असो.
अगदीच नाही तर कबड्डीत जा, कबड्डीला आउट कराल कोणाच्या हाताला पण लागणार नाही. तरी कोणी पकडला टच लाईनला डायरेक्ट तर.
तू हे हात मोठे करून ठेवलेस आणि हे खोटे हात the less म्हणून म्हणून मी लोकांना जाऊन टपली मारू, हा कबड्डी शिकू आणि लोकांच्या प्रचाराला जाऊ. नॉनसेन्स. मला काय ते हात?
बरं बरं ठीक आहे सर, मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
तू मला माझे हात होते तसे करून दे, नॉर्मल करून दे.
असं ना चांगली वाटते डिझाईन, चालेल ना, मस्त वाटते.
मला हात नॉर्मल करून हवेत.
ठीक आहे ठीक आहे. कसं आहे सर, निर्माण करायला वेळ जातो, कापायला वेळ नाही जात, मी करू शकतो, पण हे चांगलं वाटतंय.
मग हे जे तू निर्माण करून ठेवलंयस ना ते परत होतं तसं करून दे.
ओके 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 काढून द्या, मी तुम्हाला कट करून देतो, काय प्रॉब्लेम नाही.
हा हा
का आता इथेच काढताय? बघा तुम्हाला दाखवा.
इथेच काढणार आहे मी, इथेच काढणार आहे, इथेच केलंस ना तू सगळं, इथेच काढणार आहे.
Okay okay okay, cool down cool down.
हा
Okay, एक मिनिट जरा हात बघू दे, माप बघू दे. सर पॅन्ट पण नका शिवू, एकच झाला ना रे हात. ठीक ठीक ठीक, तेवढा हाय म्हणून म्हटलं, बाकी काय. एक आणि दोन विथ ना. ओके सर, दोन विथ कमी करायचं, लगेच होईल, काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही ना उगाच टेन्शन घेता सर. एक मिनिट. आ एक दोन, हे घेणार का? आंबा, आंबा खाणार? आंबा आंबा खाणार तुम्ही?
हा द्या, हा द्या ना एक.
बाराशे रुपये डझन आहेत.
नाही नको, राहू देत.
अहो घ्या हो.
नाही नको, राहू देत.
बरं तुम्हाला अकराशे लावतो बस.
नाही नको, मला आंबा नाही आवडत, आंबा नाही आवडत मला.
अकराशेच लावतो, त्यात काय होईल हो, काय नाही घ्या.
तुम्ही काम करा ना यार.
एक हा मी घेतो, पण अकराशे रुपये डझन आहे, घेऊन टाका ना सर.
नको नको, शंभर रुपयाला डझन देतात द्या.
बरं ठीक आहे, शंभर रुपये डझन.
हा हा काम करा ना, तुमचं काम करा ना.
बिटक्या पण नाही होतो. झाला झालंय, ठीक आहे.
हा
बघा ओके झालं, दोन वीत कापलेत मी, व्यवस्थित हात. हम्म
काय केलंस काय तू हे? काय कापलंस काय?
मी दोन वीत कापलेले हो मी, मला वाटतं दोन्ही वेळी एकाच बाजूला कापलं मी. तुम्ही कशाला मध्ये आंब्याचा विषय काढलात?
मी कुठे आंब्याचा विषय काढला?
मग मी बोललो आंबा घेतो, तुम्ही का नाही घेतलात?
मग तो किती महाग विकतो आंबे?
मग लावत होतो ना अकराशे. काय ठीक आहे, तुम्ही काय काळजी करू नका.
नॉनसेन्स.
दोन वीत कापायचं मी करून करून देतो. फक्त आता काय सर ऐका ना, हे ना फक्त हाफ होईल, चालेल ना तुम्हाला?
जरा कामावर लक्ष ठेवा जरा.
मग चांगलं होतं, थ्री फोर्थ पण चांगली डिझाईन वाटते.
हा हा ठीक आहे, जसं का पण तो नॉर्मल नॉर्मल माणसं घालतात तसा सदरा करून दे मला.
येस येस ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आ एक दोन आंबा घेणार? आंबा दोन हजार रुपये डझन.
हा द्या आंबा द्या. अरे आता होता ना स्वस्त, आता दोन हजार झाला.
वेळ गेला हो, तर तेवढा झाला, वेळ गेला की भाव वाढतो, काय नाही.
नाही नको आंबा, नको मला आंबा, नको नको नको, काम कर चल.
हा नक्की बोला. आता तुमचं ना माझं अठराशे घेऊन टाका, अठराशे बस घ्या ना सर.
अठराशे नको.
आता घालून दाखवा मला, आता परफेक्ट झाला, घालून दाखवा, घाला.
एक मिनिट, हे काय केलंयस तू? तू तू नक्की टेलर आहेस का फ्लॉप सिनेमाचा ट्रेलर आहेस? कोण आहेस कोण तू? काय काय कापून ठेवलेस तू हे? हा
दोन्ही वेळेला एकाच बाजूला कसं होतं मला कळत नाही हो.
तू जरा या बाजूला ये, तुला दाखवतो. तू चांगल्या कापडाची वाट लावून टाकली आहेस माझ्या.
नाही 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 सर, ऐक ऐक एक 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 मिनिट सर. मग तुम्ही मध्ये मध्ये बोललात म्हणून, पण ठीक आहे. आता काय करायचं
मला नॉर्मल करून दे सदरा,
सर? कशाला चांगलं वाटतं, असू दे ना
मला सदरा नॉर्मल करून दे.
सर. ही डिझाईन वाटते सर, डिझाईन. एका साईडला फुल, एका साईडला काय नाही, ते बघा.
सेम आहे डिझाईन सर. फॅशन आहे फॅशन, प्राजक्ता पण घालते.
बायकांनाच बरे दिसत ते, पुरुषांना नाही बरं दिसत तसं अर्धमुर्ध.
सर तुम्ही फॅशन आयकॉन व्हाल, फॅशन आयकॉन.
तू माझा आयकॉन घे, तू नीट करून द्या माझा सदरा, नाही असं देणं तुला एकच.
मग आता काय करू?
दोन्ही बाजू सारख्या करून दे मला.
ठीक आहे काढा, चला मी काढतो.
हा वर नाही करणार,
एकदाच काय सांगा फायनल काय ते.
दोन्ही बाजू सारख्या करून दे मला. हा अरे ए ए ए ए, अरे अरे तो कशाला कापतोय?
ठीक आहे, दोन्ही बाजू सारखं करतो. मला थांबा हो आता.
अरे तो हात कशाला कापलास?
ओके,
अरे हा हात कशाला कापलास?
दोन्ही बाजू सारखा झाला.
पण हा असाच ठेवायचा, इकडे पुढे वाढवायचा होतास ना.
वा रे वा, म्हणजे सारख्या सारख्या शिलाई बसल्या असत्या. लोक काय बोलले सर, ब्रँड आहे ब्रँड, कळलं का? फेमस आहे गौरव मोरे भंगार रद्दी, त्याच्या बाजूचं दुकान फेमस आहे. तुम्ही बोलता असं वा रे वा, असं कसं चालेल सर? पण मला वाटतं सर या सदराला ही कॉलर नडते.
तू याला अजून सदरा म्हणतोस? हा हा सदरा आहे ना, सदरा या सदरात अजिबात मोडत नाहीये, कळलं ना? आणि हा सदरा नाही, ह्याचा आता ना काहीतरी वेगळाच काहीतरी झालेला आहे.
हा नाही सर, याला ना आता फक्त एक कॉलर नडत होती म्हणून. ओके, मला सांगा बटणं हवी आहेत? बटणं
काय करू त्या बटनांचं, सगळं उघडं ठेवलंय, झाकू काय त्याने?
ठीक आहे, मग चला आपण बटणं पण कापून टाकूया आपलं काय. ओके एक मिनिट. आ ओके सर घाला आता, एक नंबर झाला, घाला, घालून बघा फक्त तुम्ही एकदा बघून बघा, नाव करायला आयुष्यभर माझं. घालून बघा सर. मला सांगा आता कसं वाटतंय बघा.
तूच आईची शपथ घेऊन सांग कसं दिसतंय सगळं. माझा कपडा खराब करू नकोस नॉनसेन्स. तू माझा सदरा होता तसा करून दे, माझा सदरा होता तसा करून दे.
ओके ओके सर, सदराना मी याची तुम्हाला बनियन करू शकतो. आपण इथून जरा अल्टर केली ना तर बनियन होईल. जरा द्या इथून मी दाखवतो. बनियन सर छान वाटेल. एक मिनटं माप घेऊ द्या मला, माप घेऊ द्या. केवढी बनियन इथपर्यंत?
ब्लाऊज शिवतोय,
नाही नाही इथपर्यंत
माझ्या सदऱ्याची वाट लावून टाकलीस तू. तुला ना मी शाप देतो, शाप. तुझा धंदा असा बसून जाईल, कोण तुझ्या काळ कुत्र पण येणार नाही तुझ्या. तुझ्यापेक्षा ना त्या गौरव भंगारचा धंदा चालेल, पण तुझा भंगार चालेल ना. तुझा तुझा तुझा
सर, एवढं नका हो सर.
माझा पॅन्टचा कपडा दे, पॅन्टचा कपडा दे, पॅन्टचा कपडा दे, मी दुसरीकडे शिवायला जातो.
सर नाही ना, पॅन्टचा कपडा शिवून झालाय, पॅन्ट शिवले सर, पण खरंच चांगले.
नाही तू दे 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 नाही दे दे दे.
आंब्याची ऑर्डर नव्हती, खरंच चांगले शिवले सर. एक मिनिट दाखवतो सर. सर हे बघा, काही प्रॉब्लेम नाही, सगळं व्यवस्थित साईजमध्ये शिवले. हे बघा व्यवस्थित आहे सर, एकदा ट्राय करून बघा वाटलंच तुम्ही. खरंच छान शिवले सर, बघा तुम्ही ट्राय करून बघा. म्हणजे या ही ही पॅन्टची ऑर्डर मी जे करत होतो ना ते आंब्याची ऑर्डर नव्हती, फुल कॉन्सन्ट्रेशनने शिवले सर. बघा घालून बघा, काहीच प्रॉब्लेम नाही सर, व्यवस्थित मापात बसले, बघितली है ना.
अरे चेन कुठे आहे?
मागे फिरा बघू. सर, मागे मागे ला- आहे, चेन लागली आहे मागे.
तू चेन मागे लावलीस त्याचं काय करू मी? हा?
सर, म्हणजे तुमच्यावर आहे, व्हेंटिलेशनसाठी हो.
व्हेंटिलेशन कसलं? कसलं व्हेंटिलेशन?
म्हणजे अगदी डिसेंट्री लागली तरी उपयोग होऊ शकतो सर.
तू आता ह्या एरियात डिसेंट्री ना माझा
ऐक- ऐक- ऐका ना सर, ऐका ना सर, ऐका ना सर.